कृष्णाचं नाव विठ्ठल कसं पडलं आणि मग पंढरपूरला विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र का नाही? त्या मागचीच ही एक पौराणिक कथा. कृष्ण निजला निवांत, आठवली त्याला राधा. राधेला केले जादूने जिवंत, जणू काय झाली त्याला प्रेमबाधा. समोरून आली रुक्मिणी, कृष्णासंगे राधास पाहिली. डोळे झाले लाल लाल, म्हणे मी कृष्णास सोडून चालली. कुठे गेली रुक्मिणी कोणास बाई ठाऊक, कृष्ण भटकतोय तिला शोधत होऊन व्याकुळ भाऊ. पोहोचला बाई कृष्ण शोधत तीरी चंद्रभागेच्या, आणि रुक्मिणी दिसली दिंडीर वनात पंढरीच्या. कृष्ण मनवितो रुक्मिणीस, पण ती रुसलेली फार. म्हणतो कसा, अगं रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार. रुक्मिणी नाराज, त्यातच कृष्णास आठवे भक्त एक थोर, नाव त्याचे पुंडलिक लय गुणाचे ते पोर. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाई स्वारी. पुंडलिक करीतो आई बापाची सेवा, ठेवून उभा विटेवर कृष्णाला दारी. वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली, विटेमुळे विठ्ठल त्यासी प्रचिती जाहली. अठ्ठावीसे युगे झाली लांब उभी राहुनी, रुक्मिणी रुसवा तो धरी. अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी. भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप अन रुक्मिणीस आई, अन बोला जय जय विठोबा रखुमाई.
Vitthal Vitthal जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली.